ahmednagar शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने महापुरुषांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण Nagar जिल्ह्यात पथनाट्याद्वारे महामानवांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. या उपक्रमांची सुरुवात महात्मा फुले जयंतीपासून करण्यात आली.
महात्मा ज्योतिराव फुले तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती उत्सवानिमित्त Nagar शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पथनाट्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या पथनाट्यातून महामानवांचे जीवनकार्य, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले जाणार आहे.
होरपळून निघालाय आणि मग आपण शांत बसायचं का?
बरोबर आहे. अरे पण बाबा आपण करणार तरी काय?
अरे आपण असं खचून नाही जायचं, आपण घडीवर विश्वास ठेवायचा.
हा बरोबर.
हा, घडीच्या वेळेनुसार.
हा व्यवस्थित चालत त्याचे दिवसमान एकदम व्यवस्थित होतील, आहे की नाही?
हा मग अरे आता महाराष्ट्रात एवढा दुष्काळ पडलाय, शेतकरी आत्महत्या करतायत, पण हे असं कसं काय झालं?
बरोबर मित्र, बरोबर आहे. कस काय?
आजचे दिन कुठे गेले?
बरोबर मित्रा, सरकारने नुसतं आजचे दिन येणार म्हणून सांगितलं होतं, कुठे गेले ते आजचे दिन?
हा हा, अरे दुष्काळ काय अगोदर पडला नाही का?
मग
पवार साहेबांच्या काळामध्ये दुष्काळ पडला होता, पण साहेबांनी असं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं नाही.
पडला होता. नाही.
शेतकऱ्यांच्या जेवढ्या आत्महत्या आज होत आहेत त्यापूर्वी झाल्या नव्हत्या, त्यामुळं आता काहीतरी विचार करावा लागणार आहे आपल्याला.
हा झाल्या नव्हत्या. हा मित्रा तुला एक सांगतो, या वर्षीच्या आत्महत्याची शेतकऱ्यांची संख्या मागच्या वर्षीच्या दुष्काळापेक्षा या वर्षी जास्त आहे.
हा हा,
ही खूप गंभीरतेची बाब आहे.
बरोबर आहे.
हा
आता आता साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर साहेबांनी शेतकऱ्यांसाठी दुष्काळ
हा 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 हे सरकार जे उभं आहे आता सध्या ते फक्त त्यांच्या जोरावरती नाही, तर हे महात्मा जे महान पुरुष होऊन गेले त्यांनी ते लिहून ठेवलंय पहिलं, ते हे आज ते हे करताय. आपलं असं वाटतंय की हे संविधान वगैरे ते बाबासाहेबांनी लिहून ठेवलं त्यावेळेस, तेव्हा हे लोक आज त्याला हे करताय, परंतु ते त्याचा वापर गैरवापर करताय. मित्र हे जर करायचं असेल आपल्याला तर एकजूट व्हावं लागेल.
अरे मित्रा, पण ग्राम स्वच्छता अभियान, ते अभियान आता बघ तू कोणत्या कोणत्या मार्गाने चाललंय तर.
अरे
कोणत्या संत गाडगे बाबा म्हणतो काय तू?
हा तेच.
अरे मित्रा, हा
अरे बाबा ते खूप जुनं झालं आता.
हा
अरे त्याच पवार साहेबांनी संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान ही योजना अगोदर राबवली आणि आताच सरकार तेच नाव बदल करून तेच योजना आपल्या नावावर घेत आहे.
पूर्वीच्या काळी हा नाव बदलून भारत स्वच्छ अभियान करतंय.
हा.
हे आपल्या पवार साहेबांनी आधी त्या काळी केलेलं आहे. ग्राम गाडगे बाब कुठं झालं स्वच्छ?
अरे पण झालं का स्वच्छ? मग?
हे स्वच्छ करावं लागेल आपल्याला, त्या सगळ्या लोकांना घेऊन स्वच्छ करावं लागतं. स्वच्छ.
हा उपक्रम संपूर्ण Nagar जिल्ह्यात राबवला जाणार आहे. या पथनाट्याच्या वेळी शहराचे महापौर अभिषेक कळमकर, राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे अध्यक्ष अभिजित खोसे उपस्थित होते.
त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, असे महात्मा ज्योतिराव फुले यांचे जयंती उत्सव आहे. त्याचप्रकारे 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जयंती उत्सव, 125वी जयंती उत्सव हे देशभर साजरे होत असताना आजची आम्ही नगर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने एक इथं महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यास पुष्पहार देखील अर्पण केलेला आहे. आणि यामधून एक पथनाट्य जे महाराष्ट्रभर विविध जिल्ह्यांमध्ये, विविध शहरांमध्ये हे पथनाट्य सादर केलं जाणार आहे. हे पथनाट्य सादर करण्याची आज वेळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवकांना याचमुळे आलेली आहे की ज्या विचारांचा शाहू फुले आंबेडकर असतील त्या विचारांचा समाजाला एक विसर पडला आहे. हे सगळे महापुरुष ज्या गोष्टींसाठी लढले त्या विविध गोष्टी असतील, मुलींसाठी शिक्षणाची सोय असतील, दलितांवर होणारे अत्याचार असतील, कुठंतरी एक समाज शेतकऱ्यांविषयी जे जे महामानवांनी प्रयत्न केले, महामानव या व्यक्तींसाठी शेतकऱ्यांसाठी जी झुंज दिली, आज कुठंतरी आज सत्तेवर असताना सरकारला याचा विसर पडला आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी सत्तेवर असताना, केंद्रीय कृषी मंत्री असताना जवळजवळ 70,000 कोटीचं हे शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं. विविध प्रश्न शेतकऱ्यांचे संसदेत दिल्लीमध्ये मांडले होते. आज बघितले गेलं ही परिस्थिती राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, दुष्काळीची परिस्थिती असताना यांना कुठली अशी ठोस भूमिका या शेतकऱ्यांविषयी घेता आली नाहीये. अनेक शेतकऱ्यांची आत्महत्या झालेली आहे. या शेतकऱ्यांची आत्महत्या जरी झाली त्यानंतर त्यांच्या मुलांकडे देखील दुर्लक्ष केलेलं आहे. कुठंतरी काहीतरी किरकोळ मदत त्या ठिकाणी त्या कुटुंबाला द्यायची आणि त्या किरकोळ मदतीवर त्यांची सहानुभूतीवर कुठंतरी एक पूर्णविराम लावायचा अशा प्रकारची एक भूमिका हे सरकार घेत आहे.
एक महाराष्ट्रामध्ये आज या भाजप आणि सेनाचे सरकारने जे शेतकऱ्यांचे जे हाल चाललेले आहेत, त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शिक्षणामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी दुष्काळी परिस्थिती आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क माफ होण्यासाठीचे जे आमच्या राज्यभर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आंदोलनं झालं, तर त्या सरकारला जाग येण्यासाठी मोठमोठे महाराष्ट्रामध्ये विद्यार्थीच्या वतीने असतील, युवकच्या वतीने असतील, जनरल बॉडीच्या वतीने असेल, संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या वतीनं संपूर्ण राज्यभरामध्ये मोठमोठे आंदोलनं झाले, परंतु या सरकारला जाग यायला कुठं तयार नाही. एक एवढ्या जाड चमडीचं हे जे सरकार आहे त्यांना हादरवण्यासाठी या पथनाट्याद्वारे सर्वसामान्य जनतेमध्ये, युवकांमध्ये एक विचाराचं परिवर्तन होण्याची गरज आहे आणि या पथनाट्यातून हे परिवर्तनाची जी नांदी या पथनाट्यातून करण्याची हा जो प्रयत्न आहे, निश्चित प्रकारे एक युवकांना यातून परिवर्तन होणार आहे. एक युवक म्हटलं की एक चेतना ऊर्जा असते आणि या ऊर्जेचा फायदा या सरकारनं फक्त सत्ता मिळवण्यासाठी घेतलेली आहे आणि या सत्तेतून या युवकांचे कोणतंही काम मार्गी लागलेलं नाही आणि हे मार्गी लागावं, हे शैक्षणिक फी त्यांची विद्यार्थ्यांची माफ व्हावी. शेतकऱ्यांची जर आपण परिस्थिती पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतक्या शेतकरी आत्महत्या करतायत, याकडं सरकारने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असताना एक वेगवेगळे विषय काहीतरी घ्यायचे आणि एक मुख्यमंत्र्यांनी एक फक्त वक्तृत्वातून दाखवून दिलेलं आहे की करायचं काय नाही, फक्त बोलायचं. हा नवीन पोपट आहे, लागला मिठू मिठू बोलायला, फक्त बोलणारा पोपट आहे. आणि यातून या पथनाट्याद्वारे आपण फक्त एक जनजागृती करण्याचं काम या संपूर्ण राज्यामध्ये करत आहे.
प्रतिनिधी शाही शेख, Jeevan News, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.